महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अतिक्रमण हटवले, पण निवडक का? गरिबांवर कारवाई, श्रीमंतांना मोकळीक का? शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेला शिरपूर पोलीस आणि शिरपूर वरवाडे नगरपालिकेनं गती दिली आहे. काही तासात मंदिर परिसरातील छोटे दुकानदार, फेरीवाले, हातगाडीधारक यांच्यावर तात्काळ कारवाई करत जागा मोकळी करण्यात आली. शहरातील काही नागरिकांनी प्रशासनाच्या या पावलांचं स्वागत केलं, मात्र संपूर्ण मोहिमेवर निवडक कारवाईचा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. शहराच्या मध्यवर्ती रस्त्यावर लाखो रुपयांची गुंतवणूक करून अतिक्रमित जागेवर नव्यानं उभारण्यात आलेली दुकाने आजही तशीच उभी आहेत. त्यांच्यावर कारवाई का झाली नाही, असा थेट सवाल आता नागरिकांनी विचारायला सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून दावा करण्यात येतोय की अतिक्रमणावर कोणताही राजकीय दबाव न घेता कारवाई करण्यात येते आहे. पण प्रत्यक्षात पोलीस आणि पालिका यंत्रणा मंदिराजवळील लहान दुकाने, हातगाड्या हटवण्यात आघाडीवर दिसते, तर भर रस्त्यावर उभ्या असणाऱ्या महागड्या दुकानांवर मौन बाळगते. शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आता स्थानिक नागरिकांनी या निवडक कारवाईचा तीव्र विरोध केला आहे. गरिबांचं झोपडीतलं अतिक्रमण धक्क्यात हटवलं जातं, पण श्रीमंताचं लोखंड सिमेंटचं अतिक्रमण मात्र नजरचुकीने वाचवतं. हा कोणता न्याय, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे थेट मागणी करण्यात येते आहे, जर धमक असेल तर भर रस्त्यावरील राजकीय पाठबळ असणारी दुकानं जमीनदोस्त करून दाखवा. अतिक्रमण कुणाचंही असो, न्याय सगळ्यांसाठीच सारखा हवा.